गुरुरेव परकाम गुरुरेव दिगंबरा.
हे गावखडी गाव जे आहे, जिथे हा shri swami samarth देवांचा अत्यंत चैतन्यशील असा मठ आहे, जिथे जो जो भक्त आपली इच्छा धारण करून येतो आणि आपला शुद्ध भक्तिभाव स्वामी चरणी अर्पण करतो, त्याची इच्छा स्वामीदेव निश्चितपणे पूर्ण करतात. होय, हा भक्तांचा अनुभव आहे. मग स्वामींनी हा चैतन्यशील मठ गावखडीमध्ये का स्थापन केला? कारण स्वामींनी केलेला, आपण केलेला नाही. कारण हे गावखडी गाव जे आहे हे श्री स्वामीसुत महाराज म्हणजेच हरिभाऊ तावडे यांचं हे मूळ गाव आहे. यांचं हे मूळ गाव आहे. आणि स्वामीदेवानी ज्या ज्या भक्तावर प्रेम केलं, स्वामीदेवानी ज्या ज्या भक्तावर प्रेम केलं त्या प्रेमाला कधीच ओहोटी आलेली नाही. त्या प्रेमाचा महासागर निरंतरपणे भरलेलाच असतो, त्याला भरतीच असते, ओहोटी नसते. आणि त्याचाच परिपाक म्हणून श्री स्वामीसुत महाराजांचं हे मूळ गाव आणि म्हणून shri swami samarth देवानी त्यांचा हा चैतन्यशील असा मठ गावखडीमध्ये उभारलाय आणि ते आपल्या भक्तगणांचं मनोरथ सिद्ध करत आहेत, यापुढेही करतील. गावखडी मठातून गावखडी ते akkalkot ही मनोरथपूर्ती महापदयात्रा प्रतिवर्षी संपन्न होते आणि त्या पदयात्रेमध्ये सहभागी होणारा जो भक्तगण आहे तो स्वामी चरणावर इथे गावखडीमध्ये आपलं मनोरथ सांगतो आणि स्वामी नामामध्ये रंगून जाऊन गावखडी ते akkalkot पदयात्रा त्याच्याकडून स्वामी संपन्न करून घेतात आणि निश्चितीने त्याचं मनोरथ सिद्ध करतात. होय, हा भक्तगणांचा अनुभव आहे, ही अनुभूती आहे, या नुसत्याच गप्पा नाहीत. स्वामींचा मठ जो आहे गावखडीमध्ये, ते गावखडी गाव हे श्री स्वामीसुत महाराजांचं मूळ गाव आहे. या गावखडीमध्येच त्यांच्या पूर्वजांचा निवास होता. त्यांची दैवत आजही गावखडीमध्ये आहेत. त्यांच्या सतीमातेचं मंदिर आजही गावखडीमध्ये आहे. जे जे स्वामी भक्त गावखडीमध्ये येतात त्यांनी त्या सतीमातेचं निश्चितपणे दर्शन घ्यावं अशी मी त्यांना प्रार्थना करतो. shri swami samarth.